आपल्या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये या एकाच आठवड्यामध्ये किडनीमधील शस्त्रक्रिया म्हणजे स्पेशली किडनीमध्ये छत्तीस सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटरचा किडनी स्टोन, ज्याला हॉर्स शेप्ड स्टोन म्हणतो, की जो खेकड्यासारखा पसरवलेला असतो, असा स्टोन आपल्या हॉस्पिटलमध्ये दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या काढून पेशंटला अतिशय छानपणे रिझल्ट मिळाला आणि पेशंट एकदम छानपणे सुखरूपपणे चांगला होऊन तो आपल्या घरी गेला. तसेच आम्ही दुसरं देखील एक शंभर किलो वजनाची लेडीज होती, त्याच्यामध्ये जे हिस्टेटॉमी म्हणजे पिशवीची ऑपरेशन आहे त्याला अनेक मल्टिपल फायब्रॉइड्स होती, ते फायब्रॉइड देखील आपण दुर्बिणीद्वारे काढून ते पेशंट अतिशय चांगल्या पद्धतीने छानपैकी कव्हर होऊन त्याला पण आपण डिस्चार्ज करण्यात आले. तसंच आत्ताचा जो पेशंट आहे, आपण जे पिशवी जी आठ किलोची गाठ काढलेली आहे, तो पेशंट आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्याची जी स्थिती आहे ती अतिशय सुंदर आहे. त्या आता सध्या एक तीन ते चार दिवसांनी त्याला देखील एक डिस्चार्ज होऊ शकतो आणि ते पण आम्ही यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने, म्हणजे ज्या शस्त्रक्रिया पुन्हा बॉम्बे यासारख्या ठिकाणी लाखो रुपये खर्च होतात, अशा प्रकारच्या यशस्वी शस्त्रक्रिया किडनीतील स्टोन काढणे, गर्भाशयाची पिशवी दुर्बिणीद्वारे काढणे आणि आठ किलोची गर्भाशयाची पिशवीतली गाठ काढणे, अशा यशस्वी शस्त्रक्रिया या सर्व डॉक्टरांच्या मदतीने आणि आमच्या धन्वंतरी मेडिकल स्टाफच्या मार्फत अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पार केला. त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे.
माण तालुक्यातील घटना, पाहूयात सविस्तर बातमी. झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये महिलेच्या पोटातून डॉक्टरांनी काढली आठ किलोची गाठ. डॉक्टरांनी अवघड शस्त्रक्रिया करून वाचवले महिलेचे प्राण. म्हसवड एका महिलेच्या पोटातून आठ किलोची मांसल गाठ काढली. डॉक्टरांच्या पथकाला यश मिळाले आहे. दोन तास चाललेल्या या शस्त्रक्रियेमुळे या महिलेला जीवनदान मिळाले आहे. म्हसवड येथील धन्वंतरी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी एका अवघड शस्त्रक्रियेद्वारे एका महिलेचे प्राण वाचवण्यात यश मिळवले आहे. धन्वंतरी हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी एका महिलेच्या पोटातून तब्बल आठ किलोचा ट्यूमर काढला आहे. या मांसाचा गोळा पाण्याने भरला होता. डॉक्टरांचे ऑपरेशन प्रचंड अवघड होते. या ऑपरेशनसाठी डॉक्टरांच्या पथकाला तीन तास लागले. या महिलेच्या पोटातील एवढी मोठी गाठ निघाल्यानंतर तिला आता हायसे वाटत असून तिने डॉक्टरांचे आभार मानले आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार बाळाबाई दत्तू मोटे असे या रुग्ण महिलेचे नाव आहे. आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी गावची रहिवाशी असून तिचे वय अठ्ठेचाळीस इतके आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून या महिलेचा पोटदुखीचा त्रास सुरू होता. परंतु आर्थिक स्थिती हलाखीची असल्यामुळे तिने इतर खाजगी दवाखान्यात न दाखवता धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये दाखवले. कारण धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया पन्नास टक्के सवलतीच्या दरात केली जातात. या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या अस्थिरोग, मूत्रविकार, मूळव्याध, बालरोग विभाग, मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभाग, कान नाक घसा विभाग, त्याचबरोबर इतर अवघड शस्त्रक्रिया केल्या जातात.
सदरची महिला म्हसवड येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले. या महिलेला आधी अनेक हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले होते. मात्र धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये या महिलेची तपासणी केली तेव्हा भला मोठा ट्यूमर पोटात असल्याचे दिसले. या पाण्याने भरलेला मासळ गोळा होता. हॉस्पिटलचे डॉक्टर चंद्रकांत साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी महिलेचे ऑपरेशन करण्यात आले. तेव्हा तिच्या पोटातून तब्बल आठ किलोची गाठ निघाली. जया ऑपरेशनला doctor Chandrakant Sable, doctor Tiwatane, doctor Kshirsagar व भूलतज्ज्ञ डॉक्टर जोशी व अन्य स्टाफने यशस्वीपणे प्रयत्न केले. त्यामुळे या महिलेला नवे जीवन मिळाले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.